परभणी घटनेच्या निषेधार्थ कोथळी कडकडीत बंद, संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ कोथळी येथे शासकीय सेवा, बँका, पतसंस्था, अत्यावश्यक सेवा वगळून गावात 100% बंद पाळण्यात आला. परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची तोडफोड करून देशद्रोही कृती करणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. परभणी संविधान विटंबना प्रकरणी आंबेडकरी अनुयायांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. अटकेतील सर्व आंबेडकरी अनुयायी यांची तात्काळ सुटका करावी. अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. तसेच संविधान रक्षक भीमसैनिक शहीद सोमनाथ पंकज सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावं. या मागणीसाठी कोथळी शासकीय सेवा, बँका, पतसंस्था, अत्यावश्यक सेवा वगळून गाव 100% बंद ठेवून सोमनाथ सूर्यवंशी यांना बौद्ध समाजाकडून श्रद्धांजली वाहण्यात आली व निषेध नोंदवला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.